उत्स्फूर्त प्रतिसादात महायुतीची शहापूर प्रचाररॅली. भिवंडी लोकसभेत फक्त महायुतीचंच वारं, विकास कामांच्या जोरावर पुन्हा खासदार होणार कपिल पाटील. गेल्या दहा वर्षात झालेल्या विकास कामांच्या जोरावर जनता पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करणार असून मी पुन्हा एकदा खासदार होणार अशी खात्री कपिल पाटील यांनी आज शहापूर तालुक्यात झालेल्या प्रचार रॅलीच्या वेळी व्यक्त केली. आज महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचार रॅलीला शहापूर तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शहापूर शहराबरोबरच तालुक्याच्या ग्रामीण भागात पोहोचलेल्या रॅलीचं ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर चौकातील स्मारकाला पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात झाली. शहापुरातील मुख्य रस्ता हा कार्यकर्त्यांच्या घोषणाबरोबरच सनईचे सूर, ढोल, ताशे आणि बँजोने दुमदुमून गेला होता. या निमित्ताने शहापूर शहरातील मनसे कार्यालयाला भेट दिली. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या आणि कुणबी सेनेच्या कार्यकर्त्यांनी कपिल पाटलांचं स्वागत केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दौलत दरोडा, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील, कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील, मनसेचे भिवंडी लोकसभा अध्यक्ष शैलेश बिडवी यांच्यासह महायुतीचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. शहापूर पाठोपाठ कसारा शहर आणि परिसरातील नागरिकांकडून महायुतीच्या रॅलीचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं. भर दुपारच्या कडक उन्हातही महायुतीचे कार्यकर्ते रॅलीत उत्साहाने सहभागी झाले होते. कसारा शहरानंतर वाशाळा फाटा, डोळखांब नाका, कुलवंत नगर, शेणवे, किन्हवली येथेही या प्रचार रॅलीला चांगला प्रतिसाद मिळाला. गेल्या दहा वर्षात शहापूर तालुक्यात केलेल्या विविध विकास कामांची माहिती महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी यावेळी दिली आणि त्याचबरोबर आपल्या विजयाचा निर्धारही व्यक्त केला.
अनेकदा मी प्रचाराच्या फेऱ्या केल्या आणि या प्रचाराच्या फेऱ्या करत असताना इतका प्रचंड उत्साह महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. यामुळे शंभर टक्के मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी जनता कटिबद्ध झालेली आहे आणि म्हणून महायुतीचा उमेदवार म्हणून विकासाच्या मुद्द्यावर पुन्हा मला तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पाठवतील या बाबतीत तिळमात्र शंका नाही की या ठिकाणी फक्त महायुतीचं वारं आहे.
दुसरं कोणाचं नाही.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.